श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या म्हणजे शुक्रवारी आहे जेष्ठ अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. अमावस्या ही तिथी पूर्णपणे आपल्या पितरांच्या अधिपत्याखाली येत असते. आपल्या पितरांसाठी तर्पण त्याचबरोबर दानधर्म करणं अमावस्येच्या दिवशी खूप शुभ मानलं जातं. हिरण्यदानसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. हिरण्यदान म्हणजे काय, तर बरोबर 12 वाजता एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही ज्यावेळेस काही वस्तू दान करता तर त्याला हिरण्यदान म्हटलं जातं आणि हे दान सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. बरोबर 12 वाजता एक मिनिटही मागे नाही किंवा एक मिनिटही पुढे नाही अशा पद्धतीचं हे हिरण्यदान असतं. त्यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी काही उपाय करायचे असतात. अमावस्या तिथीच्या दिवशी आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वी तलावरती आलेले असतात आणि बघत असतात की कोण आपल्यासाठी किती उपाय आणि सेवा करत आहेत. अमावस्या तिथीच्या दिवशी आपले पूर्वज सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये पिंपळाच्या झाडावरती वास निवास करत असतात आणि पिंपळाच्या झाडाला ज्यावेळेस आपण काही वस्तू अर्पण करतो तर त्यावेळेस त्यांचा आत्मासुद्धा तृप्त होत असतो. तर ह्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. कोणत्या वस्तू आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंचा, माता लक्ष्मीचा आणि भगवान शिवशंकरांचा निवास असतो. असं म्हणतात की पिंपळाच्या झाडामध्ये त्रिदेवतांचा सुद्धा वास असतो. म्हणजेच काय, तर पिंपळाच्या झाडाची जी मुळी असते त्यामध्ये भगवान शिवशंकरांचा, फांदींमध्ये माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचा आणि खोडामध्ये ब्रह्मदेवाचा निवास असतो. 33 कोटी देवी देवता सुद्धा या पिंपळाच्या झाडामध्ये निवास करत असतात. तर याच पिंपळाच्या झाडाची ज्यावेळेस आपण पूजा करतो तर त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व त्रास हे आपोआपच संपायला सुरुवात होत असते. तर आपल्याला प्रथम आपल्या जीवनातील जो पितृदोष आहे तर तो दूर करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण का, तुम्ही खूप उपाय करा, सेवा करा, पण त्याचा कधीच फायदा होणार नाही. कारण आपल्या जीवनातील हा जो पितृदोष आहे तर तो कधीच आपल्याला कोणत्याच कामात यश प्राप्त करून देत नाही. त्यामुळे पितृदोष दूर करण्यासाठी प्रत्येक अमावस्या तिथीच्या दिवशी काही उपाय आपल्या पितरांच्या नावाने करणं खूप गरजेचं असतं. जसं की तुम्हाला सांगितलं मी, दानधर्म करणं असेल, तर्पण करणं असेल, पिंडदान करणं असेल, या गोष्टी नाही करणं शक्य तर पिंपळाच्या झाडाची सेवा तरी करायलाच पाहिजे. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला ह्या उपायासाठी खोबरं घ्यायचं आहे, गूळ घ्यायचा आहे. खोबरं आणि खोबऱ्याची जी वाटी आहे तर ती अख्खी सगट घ्या, त्यामध्ये गूळ भरायचा आहे, एक मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि तांब्याभर पाण्यामध्ये तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि हे पाणी जे आहे तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा खोबरे आणि गुळाचा जो नैवेद्य आपण आणलेला आहे तर तोही तिथे अर्पण करायचा आहे. त्यानंतर हा जो दिवा आपण आणलेला आहे तर दिव्याची वात दक्षिणेकडे करायची आणि ओम पितृदेवाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पिंपळाच्या झाडाला हे जे पाणी आहे तर ते अर्पण करून गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि पितरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो संपून जाऊ दे आणि जीवनात अनेक चांगल्या गोष्टी घडू दे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, अमावस्येच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला स्पर्श करत नाही, त्यामुळे जे काही तुम्ही उपाय कराल तर तो लांबूनच करायचा आहे. दिवसभरामध्ये जमलं सकाळी तर सकाळी करा, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा, तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्या वेळेमध्ये करा, पण करा. पूर्वजांच्या नावाने दानधर्म, तर्पण, पिंडदान शक्य होईल ते करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ देणं असेल, या गोष्टी आवर्जून आपण करायला पाहिजे. नक्की करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.